जय शिवराय मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मराठा बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. जे आपण मराठी बांधवांचे कुणबी यादीमध्ये नाव आहे त्यांना आपल्या यादीमध्ये नाव आहे की नाही कसे चेक करायचे, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे तुम्ही कसे ते चेक करू शकता. जर तुमचे जे नाव असेल तुम्ही ती पी डी एफ फाईलसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त हा व्हिडिओ जो आहे ना शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांसोबत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे व ते बी ही पी डी एफ डाउनलोड करू शकतात. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आता आपल्याकडे काय आहे टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही मी आता काय करतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचं लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा व टेलिग्राम चॅनलवरती जा. तिथं मी काय केलं आहे, सर्व जिल्हे वाईज म्हणजे जिल्ह्याचे जे पण आहे पोर्टल त्याचे सर्व लिंक मी खाली दिलेले आहेत. त्या लिंकवर तुमचा जो पण जिल्हा असेल, अहिल्यानगर, संभाजीनगर, धुळे, जळगाव, जालना जे बी असेल तुमचा, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा व त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यावर खाली तुमचं तहसील ऑफिस एक ऑप्शन येईल, तर ती त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुमची पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करून तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ मध्ये मी आपले डेमो म्हणून तुम्हाला अकोला जिल्ह्याचं मी दाखवत आहे, त्यानुसार तुम्ही करू शकता. तर फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
काय आहे, अकोला जिल्ह्याची वेबसाईट आहे, यामध्ये तुम्हाला तुमचे कागदपत्र कसे शोधायचे ते मी सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यावरती इथं तुम्हाला एक ऑप्शन पाहण्यास मिळेल. हे पहा इथं नागरिक सेवा म्हणून या ठिकाणी आल्यावर तुम्हाला एक दोन तीन चार नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला परत दुसरा इंटरफेस ओपन होईल. आता या ठिकाणी आल्यावर तुम्हाला इथं बरेच सारे ऑप्शन पाहण्यास मिळतील. यामधून तुम्हाला तुमचं कोणतं तहसील ऑफिस आहे त्या तहसील ऑफिसवर क्लिक करायचं आहे. आता मी तुमच्यासाठी एक एखादे तहसील ऑफिसवर क्लिक करतो. त्या ठिकाणी क्लिक केल्यावरती तुम्हाला परत अशा प्रकारचा इंटरफेस पाहण्यास मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथं ओके म्हणायचं आहे. ओके म्हणल्यावरती आता हे समजा ओपन होत नाही, दुसरी एखादी तहसील ऑफिस ओपन करून इथं ओके म्हणा. आता हे ओके झालं, तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचं ईमेल ॲड्रेस ओपन करा, कोणत्या ईमेल ॲड्रेसमध्ये तुम्ही चालू करू शकता. त्यानंतर तिथं जाऊन ओके म्हणा, परत ते ओके म्हणून हे पहा तुम्हाला तुमचं इथं सर्व प्रकारचे तहसील ऑफिसमधले गाव पाहण्यास मिळतील. या ठिकाणाहून तुम्ही तुमचे कोणते पण गाव आहे ते सिलेक्ट करा. याच्यावर क्लिक केल्यावरती तुम्हाला आणि परत हे तुमचे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट पी डी एफ फाईलमध्ये पाहण्यास मिळतील. त्यामुळे पी डी एफ फाईलवर क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाहू शकता. तुमचे नाव यादीत आहे की नाही तुम्ही चेक करू शकता.
अशा पद्धतीने तुम्ही वेबसाईटचं वर जाऊन काम करा, तुम्हाला तुमची पी डी एफ फाईल download होईल. जर तुम्हाला व्हिडिओ जरा पण कळला नसेल तर कमेंट करा. जर तुम्हाला तुमची यादी जर मिळत नसेल तरी कमेंट करा कोणता जिल्हा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण परत बनवू. और जर तुमची जी कमेंटमध्ये तुम्ही आपल्या केला असेल, समजा ज्या जिल्ह्याची यादी भेटली नाही तर जिल्ह्याची यादी आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.